सुरक्षा नकोच हे बोलतोय मी. मैदान पाहिजे ना खरकाट्याला, त्या परळीच्या मैदान पाहिजे त्याला. असे छक्के मे येऊन धंदे नको करू. हा, मैदान मोकळं पाहिजे ना, घातपात करायचं. चल ये, एका बापाच्या आवला दे का, चल ये. मी पुरं माझं संरक्षण काढले. मी माझ्या जालन्याच्या एस पी साहेबाला विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा म्हणून. तुम्ही ये तुला का व्हायचं तवा असले नको रे हिजडे धंदे करू. याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव. आणि आता त्याच आरोपीच्या तोंडावून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमच्या दोघांचेच नाव घेतोय. तू जर धुतल्या तांदळाने होता ना तो आरोपी, त्यांनी सगळ्याचे नार्को टेस्ट करा म्हणायला पाहिजे होतं, मग तरी पटलं असतं आम्हाला. तो आमचे दोनच घेतून त्यांना साहेब म्हणतो. याचा अर्थ हे खरकट परळीचं पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा साधायला लागलाय आणि पुन्हा मराठ्या मराठ्यात लावून द्यायला लागलाय. आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धन्याने रचलाय. याच्यात अशी शंका त्याच्या कालच्यापासून यायला लागली. त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही, आम्हाला कर नाही, त्याला डर कशाला, कशात बी तयारी.